भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ उत्कट देशभक्तीचा गजर झाला. जिल्हास्तरीय तिरंगा यात्रेत राष्ट्रप्रेमी सोलापूरकरांची मोठी गर्दी दिसून आली.
पहलगाम इथं भारतीयांवर झालेल्या हल्ल्याचा सूड घेण्यासाठी भारतीय सैनिकांनी दाखवलेल्या पराक्रमाबद्दल सैनिकांच्या सन्मानार्थ शुक्रवारी काढण्यात आलेल्या जिल्हास्तरीय तिरंगा यात्रेत उत्कट देशभक्तीचा गजर झाला. राष्ट्रप्रेमी सोलापूरकरांच्या वतीनं ही यात्रा काढण्यात आली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते हिंदू संघटक स्वातंत्र्यवीर वि. दा. सावरकर यांच्या मूर्तीस पुष्पचक्र वाहून मार्कंडे उद्यान इथून तिरंगा यात्रेला प्रारंभ झाला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, भाजपचे सोलापूर पूर्वचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, पश्चिमचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंग केदार, भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. सैन्य दलाचा गौरव करणारे संदेश लिहिलेले फलक घेऊन, तिरंगा ध्वज हाती घेऊन हजारो नागरिक या तिरंगा यात्रेत सहभागी झाले होते. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे यांनी आपले विचार मांडले.
भारत देशाच्या निरपराध अशा नागरिकावर ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्या अतिरेक्यांना पाकिस्तानमध्ये घुसून भारतीय सैनिकांनी मारलं, त्यांचे अतिरेकी तळ उद्ध्वस्त केले आणि जेव्हा वेळ पडली तेव्हा पाकिस्तानलाही धडा शिकवला. अशा पद्धतीचं अतुलनीय असं शौर्य भारतीय सेनेनं केलं. त्या भारतीय सेनेच्या पाठीशी अख्खा देश उभा आहे हे दाखवण्यासाठी आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली अख्ख्या जगानं बघितलं की भारत देशाला वर कुणी वाकड्या नजरेनं बघितलं तर भारत आता पूर्वीचा भारत राहिला नाही, आता मजबूत भारत आहे आणि तो अशा कुठल्याही शक्तीला धडा शिकवू शकतो अशा पद्धतीची मेसेज आता जगाला गेलेला आहे. आणि या निमित्तानं हा देश एकत्र आहे, आम्ही सगळे एक आहोत, आम्ही भारतीय सैन्याच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत आणि भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्याचं काम या रॅलीच्या माध्यमातून आम्ही सगळेजण करतो.
आपल्या तिन्ही सैन्य दलाने जो पाकिस्तानवरती हल्ला चढवत जो कारवाई केली त्यांच्या सन्मानार्थ त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी ह्या यात्रेचं आयोजन केलेलं आहे. पहलगाममध्ये जो भारतावरती पाकिस्तानच्या अतिरेक्यांकडनं जो क्रूर हल्ला झाला होता आणि त्याचा प्रत्युत्तर देण्यासाठी भारत सरकारच्या वतीने जे ऑपरेशन सिंदूरचं आयोजन करण्यात आलं होतं, अतिशय धाडसी भावनेने भारत सरकारने व भारतीय सर्व तिन्ही सैन्य दलाने जी कारवाई केली, विशेषतः आमच्या दोन्ही महिला आर्मी अधिकाऱ्यांनी जी कारवाई केली, त्यांच्या सन्मानार्थ त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी भारतातील सर्व देशप्रेमी एकवटलेला आहे आणि त्या अनुषंगाने यात्रेचं आयोजन होतं.
मार्कंडे उद्यानापासून सुरू झालेली ही तिरंगा यात्रा अशोक चौक, बाजारपेठ, साईबाबा चौक, 70 फूट रस्ता मार्गे माधवनगर इथं पद्ममारुती देवस्थानसमोर विसर्जित झाली. या तिरंगा यात्रेत पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, माजी आमदार राजेंद्र राऊत, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, शहर जिल्हाध्यक्षा रोहिणी तडवळकर, पूर्वचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, पश्चिमचे जिल्हाध्यक्ष केदार सावंत, माजी शहर अध्यक्ष विक्रम देशमुख, अंबादास बिंगी, माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, अविनाश महागावकर, रंजिता चाकोते, पांडुरंग दिड्डी, किसन जाधव, जगदीश पाटील, चन्नवीर चिट्टे, विनायक कोंड्याल, कुमुद अंकाराम, राधिका पौसा, गुरुशांत धुत्तरगावकर, विठ्ठल कोटा, अनिल पल्ली, मेघनाथ येमूल, श्रीनिवास कर्ली, श्रीनिवास पुरुड, आनंद बिर्रू, रवी कैयावाले, राजकुमार हंचाटे, रामदास मगर, डॉक्टर राजेश अनगिरे, काशीनाथ झाडबुके, भूपती कमटम, जय साळुंके, श्रीनिवास दायमा, सुनील गौडगाव, बजरंग कुलकर्णी, अक्षय अंजीखाने, नागेश सरगम, नागेश खरात, रवी कोळेकर, गणेश साळुंखे, सत्यनारायण गुर्रम, राजमहेंद्र कमटम, ज्ञानेश्वर मॅकल, शशी थोरात, मोनिका कोठे, श्रीनिवास चिलका, राधिका चिलका, धनश्री कोंड्याल, वैशाली गोली, अंबादास करगुळे, नागनाथ कासलोलकर, देवेंद्र भंडारे, जेम्स जंगम, व्यंकटेश कोंडी, सुनील पाताळे, अविनाश बेंजरपे, शिवकुमार कामाठी, रंगनाथ बंकापूर, अशोक संकलेचा, दशरथ गोप, विठ्ठल बडगंची, अशोक कटके, मल्लीनाथ याळगी, यशवंत पाथरूट, महेश बनसोडे, शंकर चौगुले, सुधीर बहिरवाडे, शिवराज गायकवाड, रवी गोणे, श्रीकांत डांगे, बापू वाडेकर, गोपाळ सोमाणी, मोहन सचदेव, झाकीर सगरी, जाकीर हुसेन डोका, ॲडव्होकेट संगवे, युवराज सरवदे, केतन शहा, देवेंद्र भंडारे, सुरेश चिक्कळली, सुधाकर गुंडेली, वेणुगोपाल जिल्हा, दिलीप पतंगे, मारेप्पा कंपल्ली, दत्ता पाटील, रमेश यन्नम, शेखर फंड, सावित्रा पल्लाटी, सिद्धेश्वर कमटम, अभिषेक चिंता, अंबादास सकीनाल, रवी भवानी, विश्वनाथ पॅटी, राजशेखर येमूल, बाबूराव क्षीरसागर, किरण भंडारे, मनोज कलशेट्टी, सुनील दाते, महेश अलकुंटे आदी सहभागी झाले होते.